दिल्ली दौऱ्याहून परत आल्यानंतर एकनाथ शिंदे मौनात गेल्याची चर्चा आहे. दिल्लीत काय घडलं, दिल्ली दौरा कशासाठी होता, याबाबत एकनाथ शिंदे खुलेआम काहीच बोलायला तयार नाही आहेत. एकनाथ शिंदेंच्या मौनावर शरद पवार यांनी भाष्य केलेलं आहे. शिंदे बोलत नाही तर करून दाखवतात असं पवारांनी म्हटलंय. एकनाथ शिंदेंच्या मौनावर बोलून शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंच्या मनातील खदखदीला हवा दिल्याचं सांगण्यात येत आहे. बघूया.
एकनाथ शिंदेंच्या मौनामागचं कारण काय? दिल्ली दौऱ्यावर एकनाथ शिंदेंचं मौन, शिंदेंच्या मौनाची राज्यभरात चर्चा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एकाच आठवड्यात 2 वेळा दिल्ली दौरा केला. या दिल्ली दौऱ्यात त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. ही सदिच्छा भेट होती असा दावा शिवसेनेने केला असला तरी एकनाथ शिंदेंचा हा तक्रार दौरा होती अशी चर्चा महाराष्ट्रात होती. महाराष्ट्रात आल्यावर एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्याबाबत काही बोलतील असं वाटलं होतं, पण एकनाथ शिंदेंनी मौन धारण केलंय. एकनाथ शिंदेंनी Mahayuti तल्या कुरबुरींचं गाऱ्हाणं दिल्लीश्वरांना घातल्याचं सांगण्यात आलं, पण तसं काहीच झालं नसल्याचा दावा एकनाथ शिंदेंकडून करण्यात आला. एकनाथ शिंदेंच्या मौनावर बोलताना शरद पवारांनी मार्मिक विधान केलंय. एकनाथ शिंदे हे बोलत नाही तर करून दाखवतात असं शरद पवारांनी म्हटलंय.
शिंदे साहब उनको कई सालों से हम जानते हैं, न बोलने इनका एक स्वभाव है, वो बोलते नहीं कभी, मगर करने में कभी पीछे नहीं। और इनके आगे उनका रास्ता किस तरह से रास्ता होगा उसका अंदाजा अभी जल्दी आएगा।
शरद पवारांनी केलेल्या वक्तव्यावर एकनाथ शिंदेंनी फार काही बोलणं टाळलंय. आपली वाटचाल एकदम सरळ असल्याचा दावा एकनाथ शिंदे यांनी केलाय.
दौरे सुरू आहेत. शरद पवार म्हणतात की त्यांचं
एकनाथ शिंदे जास्त बोलत नाही, मात्र
काहीतरी अंदाज येईल कशासाठी दौरे सुरू आहेत म्हणून.
अरे बाबा, आम्ही आमची वाटचाल जी आहे ती बाळासाहेबांचे विचार आणि विकासाची वाटचाल आहे. आणि मी कुठं दिल्लीमध्ये गेलो होतो हे सगळ्यांना माहीत आहे. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना भेटलो, गृहमंत्री महोदयांना भेटलो, त्यामुळे आमची वाटचाल आहे सरळ आहे.
शरद पवारांना एकनाथ शिंदेंच्या मनातलं कळू लागले ही चांगली गोष्ट असल्याचं एकनाथ शिंदेंचे शिलेदार संजय शिरसाट यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदेंच्या मनात काही वेगळा विचार असेल तर ते सहकाऱ्यांशी नक्की बोलतील असा विश्वास सुद्धा शिरसाट यांनी बोलून दाखवलाय. पण हे सगळं असलं तरी ते शिंदेंच्या मौनाबाबत मात्र काहीही बोलले नाहीत.
sharad pawar साहेब आता सर्वांचं मन ओळखायला लागलेत, ही आनंदाची गोष्ट आहे. परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्या मनात काय आहे हे आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा आणखीन कळालं नाही. परंतु जर काही निर्णय घ्यायचा असेल तर निश्चितच ते सर्वांना विचारतील आणि म्हणून या भेटीला तसा राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करू नये असं माझं मत आहे.
एकनाथ शिंदेंच्या मनात काही वेगळा विचार असेल तरी तो प्रत्यक्षात आणणं अशक्यप्राय गोष्ट आहे. एकनाथ शिंदे काही वेगळा विचारच करणार नाहीत यासाठी भाजपनं आवश्यक ती तटबंदी केलीच असेल असं राजकीय पंडित सांगतात. त्यामुळे एकनाथ शिंदेंची नाराजी, मौन आणि तक्रारीसाठी दिल्लीवारी इथपर्यंतच मर्यादित राहील असं छातीठोकपणे सांगितलं जात आहे. राहिली पवारांची गोष्ट, पवारांनी शिंदेंबाबत वक्तव्य करून त्यांच्या मनातल्या खदखदीला फक्त हवा दिल्याचं सांगितलं जात आहे. अमर काणे, कुणाल जमदाडेसह विशाल करोळे, Zee 24 Taas, Sambhajinagar.